Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि आम्ही आलेलो रेस्टॉरंटमध्ये. आता रेस्टॉरंटमध्ये का आलेलो आहे तुम्हाला सांगते. तर ना 9 फेब्रुवारीला उर्वीचा बर्थडे असतो. तर मी हे बघा, उर्वीचा बर्थडे आम्ही रेस्टॉरंटमध्ये सेलिब्रेट करायचं ठरवलं, असा प्लॅन केला. तर ना इथे बघा मस्त असे ना डेकोरेशन वगैरे केले. आणि आता तुम्हाला आहे ना पुढे माझी पहिल्यांदाच सासरची फॅमिली दिसणार आहे लॉगमध्ये. तर बघा इथे ना सगळं डेकोरेशन म्हणजे आम्ही आधी अगोदर जाऊन हे बलून वगैरे सगळं डेकोरेशन आम्ही स्वतः केलं होतं, ते काही रेस्टॉरंटवाल्यांकडून नव्हतं. तर मग हे बघा उर्वीचा हा केक मस्त असं बार्बीचा थीम होती. केकमध्ये थोडी गडबड झाली पण ठीक आहे, छान होता केक. आणि हे आहे चिल्ले पिल्ले. तर आता हे चिल्ले पिल्ले कोण आहे ना, तर मी तुम्हाला पुढे सांगते. तर ना तुम्हाला उर्वीचा लुक कसा वाटला मला नक्की सांगा. हे सगळं ना उर्वीचा लुक वगैरे मीच हे केला होता, तिचा ड्रेस वगैरे मीच चॉईस करून तिचा लुक मीच तयार केला होता. आणि हे बघा केक ॲक्च्युली वेगळा हे केला होता आम्ही, थीम वेगळी सांगितली होती पण झालं काहीतरी वेगळंच. आता हे बघा माझ्या सासूबाई आहे ह्या पिंक आणि ब्ल्यू साडीमध्ये, आणि शेजारी ज्या आहे पंजाबी ड्रेसवाल्या त्या फ्रेंड आहे माझ्या, मैत्रीण आहे माझी. आणि इकडे बघा आता आमचं ना चाललं होतं बड्डे म्हणजे केक कट करायच्या आधी ना इकडे बघा अशी गडबड गोंधळ चाललं होतं सगळ्यांचा. आणि फोटो सेशन चालू होतं उर्वीचं. आम्ही ना काय सगळ्यांनी काय विचार केला की नाही हिचा आधी सगळ्या आपण सगळे ना हिचा केक कट करायच्या आधी फोटो वगैरे काढूया, कारण कसं आहे नंतर मग तिचा मूड गेला की मग फोटो वगैरे राहून जातील. आणि ब्लॅक ड्रेसवाले आहेत ना ह्या चष्म्यावाल्या, ह्या माझ्या नणंद आहे, ह्या तर सासूबाई आहे. आणि हे जे दोन चिल्ले पिल्ले ह्या आहेत माझ्या नंदेचे मुलं दोन ट्विन्स आहेत ते. तर इथे ना फोटो वगैरे काढत होते सगळे मिस्टरांच्या मोबाईलमध्ये वगैरे. आणि आतू तिला सांगत होते उर्वीला की ना असं ही जी बटरफ्लायची स्टिक आहे ना ती पकडून वगैरे असे पोज दे, तशा पोज दे असं सांगत होते, स्माईल कर, हे कर, ते कर असं. केक कट करायच्या आधीच आहे ना तिचे फोटो वगैरे काढून घेतले आणि आम्ही सर्वही काढत होतो. हे मागचं बलूनचं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटतंय ना मला नक्की सांगा हा कमेंट करून. हे ना आम्ही म्हणजे <clears throat> actually हे बॅकग्राऊंड सगळं असं एम्प्टी होतं, आम्ही तिथं गेल्यानंतर सगळे सजवलेलं आहे.
हे बघा, हे चिल्ले पिल्ले बघा. आणि हे आहेत व्हाईट शर्टवाले, हे उर्वीचे मामा म्हणजे नंदेचे मिस्टर आहेत. आणि मग आम्ही एक एक सगळे करून आहे ना फोटो काढत होते. हे आहे मिस्टरांचे मित्र आणि ही त्यांची वाईफ म्हणजेच माझी मैत्रीण पण आहे ती आणि मिस्टरांच्या मित्रांची बायको असं. आणि हा त्यांचा छोटासा मुलगा. हे ना पुण्यावरतून आले होते आणि यांनी आम्हाला मस्त असं सरप्राईज दिलं. त्यांनी ठरवलं होतं की उर्वीच्या बड्डेच्या दिवशीच जायचं म्हणून. तर ते आले, मग आम्ही प्लॅन केला मस्त असं बाहेर जाऊनच आपण सेलिब्रेट करूया. मग इथे यांचे फोटो चालले होते. यांची ओळख आमची 3-4 वर्षापूर्वीपासून आहे. तर ना आणि ही आहे, ही पण फ्रेंड आहे, म्हणजे मित्राची बहीण आहे. आणि ह्या माझ्या सासूबाई, यांचं दोघींचं पण चाललं होतं फोटो वगैरे काढायचं. आणि उर्वी बघा इथे, उर्वी तर भारी मज्जा झाली तिची. आणि तिचं लुक, केक, तुम्हाला डेकोरेशन वगैरे कसं वाटलं ना मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ही मैत्रीण आहे ना, ही पण मी हिला मैत्रीणच म्हणते. आणि ही पण आली होती मस्त. आणि सगळे मिळून आहे ना फार छान आम्ही असं ना एन्जॉय केला बर्थडे उर्वीचा. आणि तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. हे आहे माझे दीर, छोटे दीर आहे आणि सासूबाई, हे दोघं मिळून हे पण फोटो काढत होते. प्रत्येकाचे दोघं दोघं मिळून आहे ना असं छान यांचं चाललं होतं. आणि इकडे आम्ही लास्टला मग आम्ही काढले फोटो. हे बघा आता आमची परी आणि इकडे <laughs> फार मजा येत होती बरं का. आणि ना इकडे बघा असे माझे नंदेची मुलं जे आहे ना ते ट्विन्स, माझे भाचे, ते ना इतके गोड ना, त्यांनी पण इतकं छान एन्जॉय केलं. त्यांना इतकं भारी वाटत होतं ना, त्यांना असं बघून आहे ना इतकं भारी, म्हणजे ते पण एन्जॉय करते ना ते खूप, कारण नाहीतर मग मुलं खूप असे रडतात ना, तर त्यांचं तसं काहीच नव्हतं. भारी एन्जॉय करत होते ते दोघं पण आणि खूप मस्त. आणि त्यांना ना म्हणजे हॉटेलमधलं खायला वगैरे भारी वाटलं. आणि इकडे बघा मग आम्ही ना असं फोटो सेशन वगैरे केलं. पहिल्यांदाच तुम्हाला व्लॉगमध्ये माझी मी तुम्हाला सासरकडची फॅमिली दाखवलेली आहे. तर हे बघा, हे दोघांना घेऊन आणि त्यानंतर आम्ही सगळे नंद, सासूबाई, दीर वगैरे आम्ही सगळे मिळून असे ग्रुपनी फोटो काढला. आणि <clears throat> याआधी ना मी म्हणजे या हॉटेलला आलो होतो आणि इथे ना मग सेलिब्रेशन वगैरे होतात असे बड्डेचे, ॲनिव्हर्सरीचे. तर मग आम्ही ठरवलं की नाही आपण आहे ना इथेच करूया. आणि हे ना आमच्या घरापासून जवळ आहे ना, त्यामुळे आम्हाला जरा सोयीस्कर पडलं ते. आणि छान आहे इथं सेलिब्रेशन वगैरे करायला आणि मस्त जेवण वगैरे पण आहे छान. आणि आता व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितला तर एक लाईक तर नक्कीच असायलाच हवं व्हिडिओला. आणि <clears throat> हे बघा, बड्डे ना मला असं वाटतं की ना घरच्यापेक्षा ना बाहेर छान होतात बड्डे बरं का. असं मस्त असं सेलिब्रेशन आणि सगळं मनासारखं होतं आपलं आणि अरेंजमेंट वगैरे सगळीही छान केली जाते. त्यामुळे आपल्यालाही टेन्शन राहत नाही अरेंजमेंटचं की कसं काय होईल वगैरे. इथे कॅन्डल ब्लो झाली आणि उरी बघा घाबरत होती, केक कट करत नव्हती. कॅन्डल पूर्ण भिजली पण तिने कट काय केला नाही केक. आता इथे हिचे पुढे गंमत बघा. उर्वीनी ना छान एन्जॉय केला, आम्हाला खूप आवडलं. आम्ही तिचे इथून मागचे बड्डे ना घरीच केलेले आहेत आणि आज ह्यावेळेस हा बड्डे आम्ही चौथा बड्डेचा आम्ही हॉटेलवरती केला. चला म्हटले काहीतरी एक मेमोरेबल डे राहील. आणि मग ती इकडे कट करत होती. मजा येते बरं का. आणि उर्वीला तर फार मजा आली, तिने छान एन्जॉय केलं आणि मुलांच्या आनंदातच आपला आनंद असतो नाही का. तर इथे तिने कट केला केक आणि स्वतःच खात होती. मग नंतर सगळ्यांना भरवला. हे बघा. आणि केक ना बार्बी थीमचा होता आणि वरती मस्त एलिफंटचे कार्टून वगैरे लावून दिले. इथे आमचं काय फोटो सेशन काही संपत नव्हतं. <clears throat> आणि त्यानंतर आहे ना इथं अरेंजमेंट आहे ना अशी छान होती. इकडे जे स्पीकर आहे ना त्यावरती गाणे लावले होते. आता मी ना ते ऑफ केलं कारण कॉपीराईट वगैरे आलं असतं, त्यामुळे ना गाणे काही लावले जात नाही. मग उगाच आपल्या लॉगला मग प्रॉब्लेम येऊन जातो मग त्यामुळे. आणि मग इथे आमची अशी लगबग चालू होती बड्डेची. आणि उर्वीला खूप सगळ्यांनी विशेष दिल्या आणि खूप छान छान आशीर्वाद देखील दिले सगळ्यांनी. हे बघा आता इथे आत्तू आणि मामा भरवत आहे आणि आत्तूनी पण छान असं उर्वीसाठी गिफ्ट आणलं होतं. आणि आता ते पुढे ना आता तुम्हाला दाखवते आत्तूनी काय गिफ्ट दिलं तिला ते पण. आणि भारी भारी वाटतं असे सगळे मिळून असे आले की बड्डे वगैरे सेलिब्रेट करायला. झालं माझी मैत्रिणी ते आले होते घरी, पुण्यावरतून आले ना घरी, ते आले डायरेक्ट. आणि ना त्यांच्याबरोबर लॉक घ्यायचा राहिला कारण आहे ना कसं आहे ना गडबड चालू होती, हे आणायचं ते आणायचं ना, त्यामुळे ना मग मी म्हटले चला आपण नंतरच यांना हे करूया, म्हणजे यांचं इंट्रोडक्शन देऊया. आधी ना जमलंच नाही कारण मग सगळं आवरायचं, उर्वीचं वगैरे आवरायचं घरी पण. आणि सगळे हे आतू वगैरे सगळे पाहुणे आले होते, फ्रेंड ह्या आल्या होत्या, त्यामुळे ना म्हटले आता लॉकच्या नादात आहे ना आपलं मेन काम राहून जायचं आवरायचं वगैरे. मग त्यामुळे ना मी आवरायलाच घेतलं आणि म्हटले नंतरच आपण तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये सांगूया, सगळ्यांची ओळख करून देऊया. कसं तर हे जे फ्रेंड्स आहे ना, यांनी पण गिफ्ट आणलं होतं. पण हे जेव्हा घरी आले ना, आमच्या घरी आले तेव्हा ना माझ्या मैत्रिणीने हे गिफ्ट घरीच देऊन टाकलं. तिने तिला बोलली होती की तू तिथं दे म्हणून. तर ना मग ती बोलली की ठीक आहे चल आता ना हिला ड्रेस वगैरे घालून बघ येतो आहे की नाही. मग आम्ही घरीच तिचं बघितलं आणि घरीच यांनी गिफ्ट दिलं. यांचाही ड्रेस खूप मस्त बरं का, मला खूप आवडला. फर्स्ट बर्थडे होता ना उर्वीचा, तेव्हा उर्वी खूप ना रडायची. घरीच होता बड्डे उर्वीचा. फर्स्ट बर्थडे आम्ही छोटाच केला होता, घरी होती, पण तरी खूप रडत होती ती. कारण ना तिला माणसांची सगळ्यांची अशी गर्दी बघून आहे ना तिला खूप भीती वाटत होती की काय फर्स्ट बर्थडे तिने काही इतका आम्हाला असा मोठा करून दिला नाही. आणि आम्ही ठरवलं होतं की फर्स्ट बर्थडे मोठा करायचाच नाही, कारण तिला काही कळत नाही आणि त्यातले त्यात ती रडणार, हे करणार, सगळं मूड घालवणार. त्यापेक्षा थोडी मोठी होईल, तिला कळेल की हा माझा बर्थडे, किंवा मग केक असतो बड्डेला, नवीन ड्रेस घालायचा असतो, डेकोरेशन असतं बड्डेचं वगैरे. तर अशा पद्धतीने म्हणून आम्ही हा केला. आणि इथे बघा आता आत्तू ना उर्वीला खोलून दाखवते तिचं गिफ्ट, कारण उर्वीला काही राहत नव्हतं काय गिफ्ट आहे वगैरे. हे पियानो आत्तू घेऊन आली उर्वीसाठी आणि मस्त असं आत्तूची लाडकी आहे ती. पियानो तिला बघायचं एक्सायटेड होती ती की एवढं मोठं गिफ्ट आहे तर काय दिलं आहे आत्तूनी वगैरे. तर असं तिने तिचं आधी ती बोलायची आत्तूला की असं पियानो वगैरे हे असं वाजवायचं वगैरे. तर मग त्या आत्तूनी बरोबर लक्षात ठेवूनच तिला गिफ्ट केलं. त्याने इथं छान बघा आता ती मस्त असं वाजून वगैरे बघतीये. त्यानंतर आहे ना इथे मी ना व्हिडिओ घ्यायचं विसरली. फोटो तर आम्ही घेतला जेवण करताना, पण व्हिडिओ घ्यायचं मी बोलण्याच्या नाद्यामध्ये सगळ्यांच्या व्हिडिओ घ्यायचं विसरली. तर आम्ही इथे मग बड्डे सेलिब्रेट झाल्यानंतर जेवण करायला बसलो आणि मस्त जेवणही छान झालं. तर तुम्हाला आहे ना माझा हा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एक छानशा अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, take care.